तर नमस्कार मैत्रिणींनो, मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? बरे ना? तर मी आली बरं का माघारी, पण हे जे थोडं बघते थोडं.
होय होय.
का ग, काय काय खात होते? मॅगीचं भजे ही ती, हा
काय ही ती ही ती काय?
काय काय खाल्लं?
माझं मी खाल्लं, तुला थोडी सांगितलं होतं जायला फिरायला.
कशी म्हणते लगेच अं, पोरगी गेली तर सर खाऊन घेती पापड बिपड, हा पुंगळ्या, मॅगीचं भजे.
पुंगळ्या, दोडक, भेंडी. हो खाणार ना. तुला कोणी सांगितलं होतं जायला? होय, कोणी सांगितलं होतं जायला?
हा तू कशाला खाते?
कशाला खाते माझी माझी मनाची मर्जी, मी खाऊ काही करू.
जाऊ द्या. आता मी मस्तपैकी असा आमरस करणार आहे.
आंबे तर बघा आता छान असे हापूस आंबा आहे, दीड सॉरी अडीच किलो आणलाय बघा आत्ता मंडईमध्ये जाऊन. आणि हिनं लागले आता आंब्याचा रस करायला.
आमरस
तिनं आली आता परवा दिवशी आलती, काल आज नाही काल आली, आज शाळेत गेली.
आज शाळेत गेलती,
हा आज दिवा लावलाय शाळेत तिनं, माहिती का? तर चला हिनं करून घेते आंब्याचा रस मस्त, बघूया आपण.
साली काढून घेते, तुम्हाला मी दाखवते.
साली संग खायचा असतो आंबा,
आमरस करायचा, आमरस.
अमरीशपुरीचा आंबा.
हा तर साली काढून तुम्हाला दाखवते मी.
चला हा तर मॅडम लागल्या त्या खात खात काढायला.
खाल्ला कुठं?
नाही का खाल्ला? मला दे ग थोडासा.
नाही, एक्सक्यूज मी,
का ग? आणि नाही म्हणती खाल्ला. थांब थांब थांब, काढ काढ बाहेर पडतीस ना आंबा बाहेर काढते.
नाही ती दाखवायचं नसतं, दाखवाय
नाही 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 नाही, हा चोर चोर चोर. हो का हो का, हितली फोड कुठे आहे? कुठे आहे हितली फोड?
दाखवायचं नसतं ती म्हणलं ना.
किधर गई रे बच्चा?
ती शोध करा तुम्ही आता.
कुछ तो गडबड है दया.
हो, इथं गेली
होय ना?
आणि ती इथं गेली.
गाव कारटी. तर बघा असे साली काढले ते बरं का.
ती आमच्या काकाच्या स्टाईलमध्ये काढले मी सगळं.
तिच्या चुलत्यानं का शिकवले तिला आंब्याचा रस करायला, नाही का? असं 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 साली काढून अशा काढायच्या, अशा उभ्या निघते त्या बघा. असं ते पेरूची फोड आपण कशी कापतो ना तसं त्याला कापायचं.
थांबा तुम्हाला मी एक दाखवते.
तिला काही कापणं होईना, हां तसं कापायच्या. चला आता मी चपात्या केले ते, भाकरी पण केले ते. आता का नाही मस्त असं मसाल्यातलं वांग बनवते का नाही खतरनाक मध्ये, आहे का नाही? हां तोपर्यंत हिचं पण होतंय, तोपर्यंत मी वांग्याची भाजी बनवून घेते.
मला तर
तर बघा आंबा सोलून झाला, सगळं झालं, रस झाला. आणि रस बघा केवढा झालाय, ये देखो एवढासा रस झालाय.
दिसत पण नाही.
एवढा कसं काय रस झालाय मला पंचायत पडली बघा.
अगं करायचंय अजून. इथं आंबा चिरून ठेवले, ते कुईचं पाणी आहे.
कोईचं पाणी आहे वय, मग मी खाऊन बघू काय टेस्ट.
बघा चोरती अशी असते ती आंबा चोरणारी. ती लहानपणी पण अशीच आंबा चोरायची.
एक एक नंबर आंबा आहे. कुठला आंबा आहे? कापूस आंबा, सॉरी हा
कापूस हापूस हापूस कापूस आंबा म्हणते.
हा हा हापूस आंबा आहे, हापूस आत्ताच आणलाय जस्ट.
हो का, आता ही वाला आंब्याचा पल्प म्हणजे आंब्याचं आंबा आंबा काही ना मला म्हणायला आंब्या.
हा काय बरं काय का असं ना, काय का असं ना.
आता ही पाणी काढलेलं आपण त्याच्यात टाकूया.
हा ओके.
आणि ही प्यायचं पाणी पे तू माझी पद्धत
हा इथं इथं आहे इथं. थोडं थोडं नाही, अगोदर मिक्सरला फिरवायचं. ओ oh my god, oh my god.
आता ही मिक्सरला बारीक करायचं, दुसऱ्या ह्याला साखर टाकायची, मग मिक्सरला बारीक करायचं, कळलं?
हां हां बर, आम्हाला माहीतच नव्हतं बाई रस असं करायचं असतंय ती. हा हा ग. तर चला हिनं रस करून घेते.
रस केला मी गरगरीत.
आ तुम्ही केलाय, मा सगळ्यांकडे प्रूफ आहे मी केलाय म्हणून रस.
होय.
हा
आलं बघा आमरस चेक करायला, गोड झाला का नाही तिखट झाला बघायला.
तिखट
बघ
तिकड तिकडं झाला.
आयत्यावर पायत. हा लेकरांना मेहनत करायची.
मला मगाशीच मम्मी म्हणली होती आंबा सोळा ए तिकडे बघ मला सोल नाही तर बस तिकडे, मला काय घ्यायचं नाही.
मग मी केलंय सगळं सोलून ते धुवून हे केलंय.
छान छान केलंय, छान केलंय, एकदम सुंदर
एकदम सुंदर झालाय ना.
सुंदर छान असा घट्ट रबरबीत झालाय असं.
बघ ती पुसती बघ, द्या द्या.
हे चाटाचाटी करायला बघा इथं चाटाचाटी.
थोडं एक बूंद द्या, एक बूंद. हा पळ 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 पळ. कसं खाते ते?
कसला आंबा आणला होता मी काय गेलो नव्हतो आंबा आणायला, तीच गेली ती आंबा आणायला.
वा वा. कापूस कापूस आंबा कापूस.
कापूस नाही हापूस,
हापूस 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 होता हापूस. माझी तब्येत खराब असल्यामुळे मी काय गेलो नाही, घराच्या बाहेर निघलोच नाही आज.
कापूस आंबा.
तर छान असा रस झालेला आहे. तर चला मी चाललेले आहे.
चला आता साडेनऊ वाजले, त्या जेवण करू आता.
एकूण सोय ना माग.
ऐ हे दे दे,
साडेनऊ वाजले, जेवण करूया, चला पटापटा.
अरे फ्रीज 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 मध्ये ठेवती, फ्रीज मध्ये.
माझा आंबरस आहे. नको फ्रीज मध्ये मी ठेवते,
हा फ्रीज मध्ये.
ए या लवकर चला, पटापटा भूक लागली मग.
ठेवते मी. चला बाय बाय.
अरे यांना तर ए थांबा की. अहो ही वांग बघा की, माझं वांग वांग केलेलं भारी,
वा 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 वा.
लका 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 लका. तर
एक नंबर
ते
रसापेक्षा भारी वांग झाले आता.
वांग तर एक नंबर झालंय का नाही? आयुष्यभर पाच मिनिटं फक्त शिजू द्या, एकच नंबर वांग लागते का नाही बघा नुसतं खतरनाक.
लाल लाल कर ग, हिरवा का करते या.
नाही हिरो हिरो एक नंबर.
ए हिरवा वांग असते, हिरवा वांग असते.
छान छान वांग केले बघ, वांग पण छान केले हा.
हा तर
आता खाल्ल्याशिवाय मला कळणार ना.
आज बेत बेत आहे आमरस, वांग,
आमरस वांग चपाती
हा आता सगळं आता आपण सगळं बंद केलं, आता नॉनव्हेज बिनव्हेज सगळं बंद केलं आपण, त्याच्यामुळे आता ह्यांना पण मिळणार नाही.
चपाती, पापड.
आहे.
आणि हा होतंय मग.
एक पापडचं पाकिट आणून द्या, होतंय.
हा
ऐका मंडळी
राजाकडचं चिकन मटन.
बंद. तर चला आता मस्त आंब्याचा रस, वांग्याची
आता काय केलं नाही व्हिडिओ.
आणि कोण कोण आले म्हणून बेत केलाय.
भाजी आणि आणि
बस आता माझा लय हात दुखायला लागला.
आता हात दुखायला लागलाय, पण कॉम्बिनेशन असं आहे की मी आंब्या आंब्याच्या रसासंग ज्वारीची भाकर खाणार.
ये
मला सांगा, लहानपणी आंब्याच्या रसाबरोबर भाकर कोण कोण खात होतं?
कोणच नाही.
खात होतं, खरं खरं सांगायचं.
कमेंट कमेंट करून सांगा.
हा जर कोणी आमरस खाल्ला तर मग लय काय काय होईल <laughs> सकाळी बरं का खोटं बोलल्यावर.
हा
हा तर चला मस्त असं मसाला वांग, आंब्याचा रस, चपाती केले मी.
हम्म. आणि आणि आंब्याचा रस स्पेशल माझ्याकडून आहे आज.
हा चिवनं केलाय बघा आज.
माझ्याकडून म्हणजे पैसे पण मीच दिलेत बरं का.
हो का? ओ my God, मेरे को पताच नहीं था बाबा.
<laughs>
तर डेढ़ सौ रुपये देगा ना?
नाही तेरे ओव्हर ऍक्टिंग का देगा.
नाही ना? तर चला आम्ही जेवण करून घेतो. आणि चिवनं माझ्या म्हणजे माझ्या मुलीनं रेसिपी जर केलेल्या तुम्हाला आवडत असतील, तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगत जावा काय, म्हणजे हिनं रेसिपी करल, मी खात जाईल.
हात दुखायला माझा.
चला बाय बाय.
आधी ती रेसिपी करत होती, मी खात होती, आता मी रेसिपी करणार, ती खाणार.
हा मग तसंच असतंय.
असं असतं का कुठं?
चॅनलला सबस्क्राईब करा हो, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, करा करा कुठल्या गावावरनं करताय ती पण करा, सांगा.
हां बाय बाय.
चला बाय बाय.